मनापासून आभार मानतो.
सरकारच्या महिला आरोग्य अभियानाअंतर्गत कर्जतमधील उपजिल्हा रुग्णालयात महिलांसाठी आरोग्य मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात महिलांच्या आरोग्य तपासणीसह त्यांना आरोग्याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं.
राज्य शासनाच्या महिला आरोग्य अभियानांतर्गत कर्जत उपजिल्हा रुग्णालयात आरोग्य मेळावा घेण्यात आला. यावेळी गटविकास अधिकारी Kalpana Sawant, doctor Jadhav, doctor Laxman Pawar, doctor Madhukar Kaldate, doctor Gaikwad, doctor Adhav, doctor Shabina Shaikh, doctor Bhondwe आदी उपस्थित होते. कल्पना सावंत यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात महिलांनी आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन केलं. डॉक्टर जाधव यांनी महिला आरोग्यासाठी शासन विविध उपक्रम राबवत असल्याचं सांगितलं.
उपजिल्हा रुग्णालय कर्जत, जिल्हा अहमदनगर येथे महिला आरोग्य अभियान दिनांक 26 फेब्रुवारी ते 12 मार्च हा जो पंधरवडा अभियान राबवण्यासाठी घेतलेला आहे. याचा मुख्य उद्देश हाच आहे की महिलांच्या एकूणच आरोग्याच्या दृष्टिकोनातून जनजागृती करणे, विशेष करून गरोदर महिलांना त्यांच्या गरोदरपणाच्या काळामध्ये काय काळजी घ्यायची त्याच्याबद्दल त्यांचं मार्गदर्शन आणि ज्या गरोदर महिला या काळामध्ये येतील त्यांना त्यांची संपूर्ण तपासणी, त्यांचे आवश्यक असणारे उपचार आणि त्याचबरोबर त्यांचं संपूर्ण लसीकरण, त्यांना सल्ला, त्याचबरोबर बालकांचे लसीकरण हा कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. आणि वयवर्ष 30च्या वरील ज्या महिला आहेत त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने त्यांची जागृती करणे, त्यांना जे काही विविध आजार होऊ शकतात त्याबद्दल त्यांना माहिती देणे, स्तनाचा कॅन्सर असेल, गर्भापिशवीचा कॅन्सर असेल किंवा मधुमेह असेल, त्याच्यानंतर ज्याला ब्लड प्रेशर आपण म्हणतो, हायपरटेन्शन, असे जे काही त्यांना आजार होऊ शकतात.
या मेळाव्यात महिलांची होमिओपॅथिक, ॲलोपॅथी, युनानी उपचार पद्धतीनुसार तपासणी करण्यात आली. प्रतिनिधी Ashish Bora, bureau report, news desk, Mahanagar news, Karjat.
पाथर्डीतील बाबूजी आव्हाड महाविद्यालयात गुरुकुल.